कृपया मला कोणी वरून पैसे पाठवू नये. मला जेवढे पैसे लागते तेवढे आयोजक लोक देते. मग हे वरून भ्रष्टाचार काऊन करून राहिले तुम्ही? नहीं, मुझे पैसे मत दो ऊपर के. तुम्हाला मी समजू शकतो तुमचं प्रेम आहे, कौतुक वाटते तुम्हाला लहानसं पोरग दिसते म्हणून तुम्ही पैसे देता. पण कृपया आपला हा कीर्तनाचा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. मी प्रत्येकाचं नाव घेत बसीन तर मग कार्यक्रम कवा करीन? म्हणून मला पैसे नका पाठवू. तुम्हाला एकदमच माझ्याबद्दल प्रेम वाटत असन, कौतुक वाटत असन तर सातबाऱ्यात नाव टाकून द्या ना मला. तुम्ही वरून पैसे नका देऊ, कारण हा विचार पोहोचला पाहिजे. एक वेळा आवाज द्या, बोलो भारत माता की. याचं का बजेट नाही बसून राहिलं काय? लहान लहान पोरं, तुमच्यासाठी कार्यक्रम आहे. कारण या कोवळ्या कण्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी.
कोळ्या गड्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी, लपले ज्योतिबा शिवाजी, या कोळ्या गड्या माझी.
आता हा विचार या लहान लहान लेकरापर्यंत गेला पाहिजे मावशी. उद्याचे शिवाजी महाराज, उद्याचे बाबासाहेब आंबेडकर, उद्याचे ज्योतिबा फुले, उद्याचे बिरसा मुंडा, संत कबीर, तुकडोजी महाराज, गाडगे बाबा या लहान लहान लेकरातून तयार होणार आहे. आणि म्हणून लहान लहान पोराईला संस्काराची गरज आहे, डेअरिंगची गरज नाही पोट्टेले. मला तर कधी कधी असं वाटते आता बयाळ पोट्टे जन्माला येणे बंद झाले,
इको बंद करा याचा, याचा इको बंद करा,
कारखानाच बंद झाला तो.
इको बंद करा पूर्ण.
आता जेवढी पोरं जन्माला येऊन राहिले एवढे हुशार आहे, इंटेलिजंट आहे.
वाढवा आवाज, वाढवा आवाज. हा हॅलो, इको बंद करून द्या पूर्ण. तबला सेट करून द्या मला.
एक वेळा सेटिंग करून टाका दादा तबल्याचं, कारण तुमच्या हातात बटन दिलेलं आहे, बटन ऑपरेटिंग. ह्या बटनेतच पुरी ताकद आहे. पुरं सरकार गेलं काहीच्यामुळं बटन, केंद्रात नाही गेलं, राज्यात नाही गेलं, बटन दाबलं लोकांना. पाहून घ्या आता स्वतः. बेस वाढवा, बेस, फक्त बेस करून टाका सेटिंग.
जमलं दादा? पण कृपया शांततेचं सहकार्य द्या, कारण आम्ही गोंडमोहाळीकर समूहाच्या माध्यमातून भाऊ हा आगळा वेगळाच कार्यक्रम आहे. म्हणजे आपल्या गावातून जी मंडळी नोकरीसाठी बाहेर गावी गेली ती मंडळी व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकत्रित आली. किती मोठी क्रांती आहे या व्हॉट्सअपनं. व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकत्रित येऊन आपणही काहीतरी गावाचं देणं लागतो, त्यासाठी या गावासाठी आज या कार्यकर्ते मंडळीनं, समूहाच्या मंडळीनं कार्यक्रमाचं आयोजन केलं. तुकडोजी महाराज जन्मभर हे सांगायचे बाबू की आपलं गाव चांगलं करा, गावाला किंमत द्या. नाही तर अलीकडे मंडळी आम्ही पाहतो, काही काही मंडळी नोकरीवर लागले की ते गावाला विसरून जातात. आता आम्हाला कोणाला तीर्थाले जायची गरज पडू नये, आपलं गावच तीर्थ करता आलं पाहिजे. गावाचे गाव असे घडले पाहिजे. मी एक गाव पाहिलं धानोरा तालुक्यात, लेखामेंढा म्हणून गाव आहे, आदिवासी समाजाचं गाव, देवाजी तोफांचं गाव आहे. ग्रामसभेच्या माध्यमातून त्या गावानं क्रांती केली. ग्रामसभेच्या माध्यमातून परमपूज्य तुकाराम दादा गीताचार्य यांच्या माध्यमातून त्या गावानं 700 एकर जंगल बांबूचं ताब्यात घेतलं. आता त्या गावाचं वार्षिक उत्पन्न 52 लाख रुपये आहे. मला नाही वाटत या भारतामध्ये एवढी श्रीमंत ग्रामपंचायत कुठं असेल.
नाही.
52 लाख रुपये वार्षिक उत्पन्न ग्रामपंचायतीचं कायच्या माध्यमातून झालं? ग्रामसभेच्या माध्यमातून. म्हणजे गाव जर संघटित जर झालं, एकत्रित जर झालं तर अशी क्रांती होऊ शकते बाबा. नाही तर आम्ही पाहतो गावात कुत्र्याची संघटना राहते.
हो.
एका गल्लीतलं कुत्रं भुकलं दुसऱ्या गल्लीतलं भुकते. संघटना आहे त्याची, दारू पिणाऱ्याची संघटना राहते. ती एकटं दारू पिणारं मड्डी कधीच देशी भट्टीवर जात नाही. बरोबर 50 वाला 50 वाल्याला भेटते, बरोबर दारू प्यायला जाते 4-5 जण.
हो.
तिथं जाऊन उष्ट्या ग्लासानं दारू पिते. याले म्हणावं काहून उष्ट्या ग्लासानं, तर हे म्हणते राष्ट्रीय एकात्मता आहे.
हो.
म्हणजे दारू पिणाऱ्याची संघटना होते.
अशी सज्जनाची संघटना व्हावी, जशी आम्ही गोंडमोहाळीकर समूहाची संघटना झाली. पशु पक्षी कीटके पाप किती मेळ करून राहती, आपत्ती येता कोणती अति संघटून या धावती. तू मानवाचा देह धरुनी कान तुझही भावना, उठा आर्यपुत्रा झळकरी सामुदायिक प्रार्थना.
कर
आता एकत्रित येणं काळाची गरज झाली बाबा. जसे तरुण पोरं एकत्रित आले व्हॉट्सअपच्या माध्यमातून तर एवढी मोठी क्रांती करून दाखवली गावात. अशी तरुणाईची संघटना पाहिजे. नाही तर आमच्या नागपूरकडे पाहतो ना, तरुण पोरांची संघटना असं गाव आदर्श करायला कमी होते. मग तरुणाईची संघटना कुठं? एखाद्या पान ठेल्यावर, नाही तर मग नाचाले डीजे मध्ये याच्या त्याच्या लग्नात बन्यान फाटेपर्यंत नाचते लाता खाऊन येते. गाणी अशी त्या डीजेवर का त्या गाण्याचे अर्थ समजत या आजीबाईले का समजणार आहे शांताबाईचं गाणं. आता त्या डोक्याच्या बाहेर आजी आजकालचे गाणे खराब गाणे तिकडं तिकडं.
हो हो
हो, आता त्या दिवशी मी एका लग्नात गेलो, गजबस लग्न की त्या दिवशी का त्या लग्नात घोडा आणि त्या घोड्यावर एक गद बसवलं, त्याला फेशेतपर्यंत नाचवलं.
हो
लग्नात डीजे हॉलमध्ये डीजे लावला आणि डीजेवर मार पोट्टे नाचे.
हा
हो, डीजेवर पोट्टे नाचे. आणि त्या डीजेच्या बाजूने एक 70 वर्षाची आजीबाई बसली होती म्हातारी. ते त्या डीजेच्या आवाजानं कोमात गेल्यासारखीच करे.
हो.
काहून ते यानं गाणं तसं महा भयानक लावलं त्या डीजे वाल्यानं की सोनी दे नखी दे सोनी नखी दे मैनू
सोनी ने नख दे सोनी नख दे मैनू भी नख दे सोनी नख दे मैनू मैनू भी नख दे सोनी नख
कॅन्डी पो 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 पो. समजलं का आजी तुला हे पोपोचं भजन? का म्हणतो ज्यांनी ज्यांना कॅन्डी भेंडी शेंडी हे गाणे तरुणाईचे डोकसे खराब करून राहिले. म्हणून आज तरुणाईच्या डोक्यात का टाकणं महत्वाचं आहे. एक तरुण होता या देशात सम्राट अशोक, ज्यांच्या काळात या देशाला सोन्याची चिडिया म्हटलं जात होतं. एक तरुण होता देशात बिरसा मुंडा, आदिवासी समाजात जन्म घेतला पण सर्वात पहिले इंग्रजाच्या विरोधात लढणारा बिरसा मुंडा होता. एक तरुण होता देशात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. एक तरुण होता देशात राजा भोज.
हो
एक तरुण होता देशात भगतसिंग, वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर गेला. कोणासाठी?
देशासाठी.
देशासाठी. ते भगतसिंग गेले देशासाठी ना आजकाल पोट्टे मरते देशीसाठी. ते गेले देशासाठी, पोट्टे मरून राहिले देशीसाठी. म्हणून आज तरुणाची गरज आहे. तुकडोजी आदरणीय राधेश्यामजी निमजे साहेबांना विनंती आहे, त्यांना मंचावर यावं, विचारपीठावर यावं, कारण ही मंडळी आमची मार्गदर्शक आहेत भाऊ.
तुकडोजी महाराजांना आवाज दिला तरुणांना की आगे चल नौजवान आगे चल, समय नहीं है
समय नहीं है रुकने का, समय नहीं है रुकने का, नौजवान रुक के भला नहीं, ओ नौजवान रुक के भला नहीं,
वक्त पडेगा झुकने का.
समय नहीं है रुकने का, समय नहीं है रुकने का.
म्हणून आज या दिवाळीच्या निमित्तानं आम्ही गोंडमोहाळीकर समूहाच्या माध्यमातून या कीर्तनाचं आयोजन आहे. मी तर धन्यवाद देतो, कारण हे सर्व नोकरी पाणीवाली मंडळी आहे, पण तरी हे मंडळी यानं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. विशेष धन्यवाद द्यावं लागेल, कारण कीर्तनाचं आयोजन केलं मावशी आहे ना, कारण सर्व नोकरी पाणीवाली मंडळी आहे, पैसेवाली मंडळी आहे, कोणताही कार्यक्रम घेऊ शकले असते, पण कीर्तनाचंच आयोजन केलं, धन्यवाद देतो. नाही तर आजकाल लोक कीर्तन म्हणलं काय यायला ना पाहत, भजन म्हटलं का लोक बसायला ना पाहत. आता भजन करणाऱ्याची कंडिशन एवढी डाऊन आहे, ज्याच्या घरी भजन राहते ते भजनवाले भजन करते, बाकीचे घरचे सर्व झोपते. तो घरमालक पहिलेच भजनवाल्याला सांगून ठेवते, हे दूध घ्या, चहापत्ती घ्या, अगरबत्ती घ्या, कापूर घ्या, स्टोव घ्या, तुम्हीच लावा आणि तुम्हीच तुमच्या हाताने तुमची शेकून घ्यावा रे भजन. भजनात लोक बसायला पाहत नाही, पण भजन असो, कीर्तन असो, प्रवचन असो, प्रबोधन असो, भाषण असो, हे लोकजागृतीचं माध्यम आहे. 400 वर्षाआधी तुकाराम महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून हजारो मावळे तयार केले, ज्यांच्या कीर्तनात शिवाजी महाराज जाऊन बसायचे, म्हणून नीतिशील राजे झाले. तुकाराम महाराजांना कीर्तनातून मावळे तयार केले, शिवाजी राजासाठी तन्मन धनानं झटणारे मावळे. कसे होते मावळे हे? पहिलेचे मावळे, पहिलेचे मावळे सकाळी उठे, रणांगणात जाऊन सुटे, तलवार ढाल तुटे पण पिछे नाही हटे. ते होते शिवाजी राजाचे मावळे. सकाळी उठे, रणांगणात जाऊन सुटे, तलवार ढाल तुटे पण मागं नाही हटे. आणि आताचे मावळे, आताचे मावळे सकाळी उशिरा झोपून उठे, मग देशी भट्टीवर जाऊन सुटे, याचा ग्लास फुटे पण याची देशी नाही सुटे. हे आताच्या मावळ्याची कंडिशन आहे. म्हणून आता शिवाजी राजा आमच्या तरुणाईच्या डोक्यात गेला पाहिजे. वामनदादा कर्डक लिहितात की शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान,
हो
आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान.
हिंदू मुसलमान, महाराष्ट्राने नांदतो जे हिंदू मुसलमान.
18 पगड जातीला एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती करणारा छत्रपती शिवाजी महाराज. ज्या शिवाजी राजाच्या राज्यात एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही, ते होतं शिवाजी राजाचं राज्य. पण आज आमचा कास्तकार, आज आमचा मजूर, आज हो शांततेचं सहकार्य दे. याचं का बजेट नाही बसून राहिलं का? हे सिम कार्ड होय कुठलं हे?
येऊ दे का?
हो, शांततेचं सहकार्य द्या. जे पोरं शांत बसन त्याले माझ्याकडून कार्यक्रम संपल्यावर जिओचं सिम कार्ड फ्री आहे. तुमच्यासाठी आपला कार्यक्रम आहे. मी एवढं मनोरंजनातून काहून मांडतो, मला माहित आहे एकदम प्रबोधनात्मक कार्यक्रम केला तर लोकांना थांबत दादा. आजकाल
नाही.
एकदम आध्यात्मिक कीर्तन केलं तर लोक बसत नाही. एका गावले एक महाराज कीर्तन करायला गेले.
हो.
महाराजचं कीर्तन सुरू झालं 9 वाजता. किती वाजता?
9 वाजता.
9 वाजता. जेव्हा महाराजनं कीर्तनाला सुरुवात केली तेव्हा 5000 लोक कीर्तनात होते. किती?
5000.
5000. आणि जेव्हा महाराजनं कीर्तन बंद केलं तेव्हा फक्त 2 माणसं कीर्तनात बसले. राग नाही का महाराज?
हो.
5000तले 2 माणसं बसले. महाराजनं त्या 2 माणसाले स्टेजवर बोलवलं, त्याचा जाहीर सत्कार केला आणि त्या 2 माणसाले महाराज म्हणे, खरंच जी म्हणे तुम्ही देवाचे खरे भक्त दिसता म्हणे. ते 2 माणसं महाराजले म्हणे, म्हणे महाराज जास्त येलावू नको म्हणे तू येतो, काहून तर आम्ही देवाचे भक्त नाही म्हणे, तुमच्या पायाखाली जे सतरंजी ठेवली आहे काही म्हणे ते आमच्या घरची होय म्हणे. लोक आजकाल कीर्तन म्हणलं का बसते का?
नाही.
भजन म्हटलं तर लोक बसायला पाहत नाही. तुकडोजी महाराजांना भजन केलं, पण कायच्यासाठी भजन केलं? भजन म्हणजे काय? What is the definition of bhajan? भजन म्हणजे नुसतं टाळ वाजवणे नाही, भजन म्हणजे नुसतं म्हणणे नाही. संत कबीर ने लिखा, मन के तरंग को मारले बस हो गया भजन, आदत बुरी सुधारले बस हो गया भजन, दृष्टि में तेरे दोष है दुनिया निहारता, समता का अंजन साधले हे खरं भजन आहे.
बस हो गया भजन.
तुकडोजी महाराजांना भजन केलं, पण कायच्यासाठी भजन केलं? तो ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन,
दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, हो ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, हो ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
कारण भजनाची चालता परंपरा जना मिटे सतप्रवृत्तीचा धरा, लोकशिक्षणाचा यापरी उपाय दुसरा नाही सात्विक. मग भजनाच्या माध्यमातून लोक जागृत व्हावे.
कीर्तनाच्या माध्यमातून लोकजागृती व्हावी हा संत महापुरुषाचा उद्देश होता. संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, अलीकडल्या काळात संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, आजच्या काळामध्ये सत्यपाल महाराज. कीर्तनाच्या माध्यमातून भाऊ फार मोठी क्रांती घडू शकते. जसं तुमचं गाव आज या निमित्ताने एकत्रित झालं, पहा बरं किती लोक कार्यक्रमात आहे आज.
खूप लोक आहे.
खूप लोक आहे तरी उभ्या राहणाऱ्यांनी हिंमत नाही सोडली.
हो.
महत्वाचं म्हणजे आजच्या कार्यक्रमात तीन पार्टीचे लोक आहेत. तीन पार्ट्या म्हणजे मी काही राजकारणातल्या पार्ट्याबद्दल बोलणार नाही, तो काही माझा विषय नाही. राजकारण आपला विषय नाही, राजकारण मला समजत नाही, फालतू गटकरण कोण करून घेणार आपल्या माणसं.
हो.
राजकारणात नाही तर भरपूर पार्ट्या झाल्या. किती पार्ट्याचे समर्थन करावं, किती पार्ट्याचे नाव घ्या.
हो.
काँग्रेस, बीजेपी, बसपा, सपा, आप, बाप, ताप, पुन्हा अजून नवीन नवीन निघूनच राहिल्या पार्ट्या. आपल्या पार्ट्या वेगळ्या आहेत. आपली पहिली पार्टी आहे 18च्या खालचे लहान लहान पोरं चिल्लर खुर्दा जाईले मतदानाचा अधिकार नाही. सर्व लहान लहान लेकरांना आवाज द्या बरं. छत्रपती शिवाजी महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ महाराज की, भारत माता की. फुल बॅटरी चार्जिंग आहे याच्यात. आता दुसऱ्या नंबरची पार्टी आहे फक्त माणसं, 18च्या वरचे मराल टेकले ते सर्व माणसांनी एकदा आवाज द्या.
हो.
राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, संत गाडगे बाबा की, भारत माता की. तुमचाही आवाज ठीक आहे.
हो.
काही काही लागले चार्जिंगवर. आणि आता तिसऱ्या नंबरची पार्टी आहे अतिशय महत्वाची पार्टी, फक्त बाया.
हो.
काऊन तर पुरा कारभार आता बायाच्या हातात आहे. बाई सभापती, माणसं उचापती. काढा बरं महिला मंडळी आवाज तुम्ही. बोलो जगदंबा माता की, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की, राष्ट्रमाता जिजाऊ की, माता रमाई की, भारत माता की.
कमी आहे,
हा हो, काही काही बाया जय म्हणते, काही काही निष्ठ्या तोंड हलवते.
कमी आहे आवाज.
जय नाही म्हणत. आता पत्राडीवर 2-3 किलोचा भात ठेवा, भक भक दाबते ते तर कसा जोर निघते. तुम्ही महिला मंडळी बोलल्या पाहिजे, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी,
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला
तुकडोजी महाराज ग्रामगीता,
जगाला उद्धारी.
ग्रामगीता अध्याय 20वा महिलोन्नती, स्पेशल महिलांसाठी अध्याय आहे, कारण महिला जागृत झाल्या पाहिजे. कारण तुमच्या हातात आहे शिवाजी घडवणं, तुमच्या हातात आहे बाबासाहेब आंबेडकर जन्मास आणणं. जशी आई असन तसं ते पोरग घडन. म्हणजे आई जर मंदिरात जात असन, मस्जिदीत जात असन, बुद्धविहारात जात असन, चर्चमध्ये जात असन, तर पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार
नाही.
आणि आई जर दिवसभर तारक मेहता का उलटा चष्मा पाहत असन तर ते पोटही पोपटलाल सारखं निघाल्याशिवाय राहणार
नाही.
म्हणून संस्काराची गरज आहे. आणि जसे संस्कार द्याल तसे ते लेकरं घडतील. जगाचा इतिहास आहे, जगात जेवढे संत झाले, महापुरुष झाले, त्यांना घडवण्यामागे त्यांच्या आईचा हात होता. संत गाडगे बाबांचा आपण इथं फोटो लावला. गाडगे बाबाच्या आईचं नाव होतं सखुबाई. गाडगे बाबाचे वडील दारूच्या व्यसनानं मरण पावले, पण आई चांगली होती सखुबाई. तर गाडगे बाबा असे संत झाले या महाराष्ट्रात, ज्या गाडगे बाबानं कधी शाळेचं तोंड नाही पाहिलं, पण नावावर युनिव्हर्सिटी आहे, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ. गाडगे बाबावर लोक PhD करत आहे. हे आपल्या विदर्भात हे दोन संत फारच गजब आहे, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा. एक महिंद्राचं मॉडेल आणि एक टाटाचं मॉडेल, फुल एव्हरेज फुल पिकअप. दोघंही संत आहे, शाळेत नाही गेले, पण दोघांच्याही नावावर विद्यापीठ आहे. गाडगे महाराज अमरावती विद्यापीठ आणि तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ.
नागपूर विद्यापीठ.
जे तुकडोजी महाराज 4 वर्ग शिकले, पण 3500 भजनं लिहिले, 150 पुस्तकं लिहिले, 1000 लेख लिहिले, अभंग गाथा लिहिली, ग्रामगीता नावाचा ग्रंथ लिहिला. आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत लोकांना जागृत करण्याचं काम खंजिरी भजनाच्या माध्यमातून केलं. त्या तुकडोजी महाराजांच्या आईचं नाव होतं मंजुळा माता. बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं नाव होतं
भीमाई.
बाबासाहेबांच्या आईचं नाव
भीमाई.
हा भीमाई. आता 125वी जयंती साजरी झाली बाबासाहेब आंबेडकरांची यावर्षी. कारण मीडिया हे दाखवणार नाही म्हणून आम्हाला सांगणं आवश्यक आहे. कारण मीडियानं आजपर्यंत आम्हाला का दाखवलं, का सांगितलं? आम्ही पाहिलं कोणी 10वी फेल होऊन क्रिकेटर झाले, कोणी पेट्रोल पंपावर काम करणारे या देशाचे उद्योगपती झाले, कोणी चाय विकू विकू देशाचे प्रधानमंत्री झाले, पण वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे बाबासाहेब आंबेडकर या देशाचे घटनाकार झाले. त्या बाबासाहेबांना घडवणारी होती भीमाई भाऊ. शिवाजी राजाच्या आईचं नाव बोलत जा लवकर लवकर, नाही माहित. अभिषेक बच्चनच्या बायकोचं नाव लवकर लवकर. हा, अभिषेक बच्चनच्या बायकोचं नाव ऐश्वर्या. हे का तुझी का मामबहीण होय का? आणि शिवाजी महाराजाच्या आईचं नाव? मग घे ना बाबा पुस्तक घे ना, सप्टेंबर. अशी कोणती योजना आली तर दाबून घ्या. ज्याला उत्तर येत असेल त्यांना घेऊन जावं पुस्तक. ये बेटा, हा ये, कोण एकच जण ये बेटा ये. माँ जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. इकडून ये ना असा वरता मैदानात.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
देखो रे देखो बजाया जिसने गद्दारों का बैंड बाजा.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
इकडून असा.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माँ के चिंतन से मिलती है शक्ति युक्ति बुद्धि, एक बार तो जाकर देखो सिंदखेड राजा.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
तुझं नाव काय दादा?
अथर्व.
हा,
अथर्व.
तू याच गावचा आहे का बेटा? याच गावचा आहे का तू? मी ते चेहऱ्यावर मी सांगतो, ह्या गावचं पासिंग नाही. तू कोण्या गावचा आहे बेटा?
जवाहरनगर.
जवाहरनगर भंडारा. अरे मग आता मी आता आहो ना जवाहरनगर भंडाऱ्याला.
11 तारीख.
11 तारखेला आपला कार्यक्रम आहे, 11ला पुन्हा भेटू. तुझं नाव काय म्हटलं बेटा?
अथर्व.
अथर्व. वा, किती सुंदर नाव आहे, स्टँडर्ड नाव आहे. म्हणजे आई वडील धन्यवाद द्यायला लागेल. वडील नोकरीवर आहे नाही रे? नोकरीवर आहे ना? चेहराच ते बिलकुल एज्युकेशन आहे ना. नावही जोरदार आहे अथर्व. असे नाव पाहिजे पोरायचे अथर्व, नाही तर काही काही पोट्याचे नाव पाव पिंटी आहे, पिंटी. हो, काही काही 36-36 वर्षाचे बोकड आहे पण अजून बाल्या. हो, 32 वर्षाचं झालं घोडं तरी पिंट्या. अहो, आमच्या नागपुरात 35 वर्षाची घोडी तरी चिंकी. नाव हे नाव पलक नाव आहे नागपुरात पलक. मोठी झाल्यावर दाखवते झलक. मग नाव तर चांगले ठेवावा.
नावा नावात ताकद राहते. संत सेना महाराजांना अभंग लिहिला पांडुरंगावर की घेता नाम
विठोबाचे
पर्वत जळती पापाचे,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
नावात एवढी ताकद आहे. तसं तुझं नाव सुंदर आहे. What is your surname बेटा?
Chaudhari.
What is your school name?
Saint Peter School.
हा.
Saint Peter School.
CBSE pattern आहे का? CBSE म्हणून तर पिकअप जोरदार आहे. या जिल्हा परिषदचं एवढं पिकअप नाही घेत, काऊन तर शाळा एक, खोल्या दोन, गुरुजी दोन, शिकवण कोण? अशी कंडिशन आहे जिल्हा परिषदची. सर्व जिल्हा परिषदच्या शाळा वाईट आहे असं माझं मत नाही. काही काही जिल्हा परिषदच्या शाळा चांगल्या आहेत, शिक्षक चांगले आहे. मी दादांच्या शाळेत, दादांच्या गावाला गेलो होतो, यायच्या कोणतं मेंढकी गावातही नाव जोरदार आहे.